नवभारत समूहातर्फे आयोजित केलेल्या हेल्थ केअर समिट या भव्य समारंभात महाराष्ट्रातील तज्ज्ञ डॉक्टरांना आणि विविध विषयांवर अभ्यास करणाऱ्या हॉस्पिटल्सला तसेच संशोधन संस्थांना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. केंद्रीय संरक्षण मंत्री सुभाष भामरे आणि राज्याचे आरोग्यमंत्री दीपक सावंत यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. भारतातील अत्याधुनिक नेत्र शस्त्रक्रियांचे प्रणेते अहमदनगर येथील नेत्रतज्ज्ञ प्रकाश कांकरिया आणि डॉक्टर सुधा कांकरिया यांना बेस्ट लेझर I surgeon या सन्मानानं गौरवण्यात आलं. तर त्यांचे सुपुत्र डॉक्टर वर्धमान आणि डॉक्टर श्रुतिका यांच्या आधिपत्याखाली पुण्यामध्ये सुरू असलेले एशियन I हॉस्पिटलची बेस्ट I hospital म्हणून निवड झाली. या पुरस्कारामुळे काम करण्याची एक उमेद वाढली असून नगरसारख्या छोट्या शहरातून काम करून आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत काम करण्याची संधी येणाऱ्या पेशंटमुळे मिळाली असल्याची भावना डॉक्टर प्रकाश कांकरिया यांनी व्यक्त केली आहे.
मागील पस्तीस वर्षापासून अहमदनगरसारख्या त्या मानाने छोट्या असलेल्या शहरामध्ये जगातील अत्याधुनिक तंत्रज्ञान जे नवनवीन आहे ते भारतामध्ये बऱ्याच वेळेस पहिल्यांदा आणण्याचं भाग्य आम्हाला मिळालं. सुरुवातीपासून मी आणि डॉक्टर सुधा साई सूर्य नेत्रसेवाची स्थापना करताना या विज्ञानाची प्रगती शेव समाजाच्या शेवटच्या माणसाला आपल्याला देता यावी हा आमचा प्रयत्न राहिलेला आहे. समाजामध्ये त्यांनी दाखवलेल्या विश्वासामुळे संपूर्ण भारतातनं आणि बाहेरच्या देशातनंही रुग्ण अहमदनगरला येऊ लागले. यामध्ये लेझर किरणाचा उपयोग करून डोळ्यांचे ऑपरेशन्स करणे हा माझा विषय जास्त प्रामुख्याने राहिला आणि त्याला आंतरराष्ट्रीय नाव त्यामुळे मिळालं. या लेझर किरणाच्या सहाय्याने होणारे जे ऑपरेशन्स आहेत त्यामध्ये प्रामुख्याने तरुणांना असलेले चष्मे, ज्यांना त्यामुळे सैन्यात जाता येत नाही, पोलीस भरती नाही, पायलट होता येत नाही, नेव्ही जॉईन करता येत नाही, रेल्वे आहे आणि अशा खूप ठिकाणी चष्मे असल्यामुळे तरुणांना संधी मिळत नाही. त्यानंतर लग्नाच्या मुली ज्यांना चष्मा असल्यामुळे त्यांचे लग्न जमत नाही, अशाही तरुणींना आम्ही विवाह दृष्टीभेट योजना राबवून अतिशय कमी खर्चामध्ये या प्रकारच्या अतिशय खर्चिक असलेल्या ऑपरेशन्सची त्यांना उपलब्धता करून दिली आणि हजारो तरुणींचं लग्नसुद्धा जुळवण्यामध्ये आज आमचा सहभाग होऊ शकला. याची नोंद घेऊन माननीय मुख्यमंत्री साहेबांनी बेस्ट I surgeon म्हणून आम्हाला जो हा बहुमान दिला, आमचा सन्मान केला, याबद्दल आम्हाला विशेष आनंद होत आहे. त्याचप्रमाणे आमच्या पुण्याच्या एशियन I हॉस्पिटलला बेस्ट I hospital म्हणून हा सन्मान मिळाला. डॉक्टर वर्धमान आणि डॉक्टर श्रुतिका यांच्या पुढच्या पिढीने मागच्या दोन अडीच वर्षामध्ये अतिशय मेहनतीने एका छताखाली सगळ्या प्रकारच्या नेत्रोपचाराच्या सुविधा उपलब्ध केल्यामुळे आज त्यांना सुद्धा हा बहुमान मिळाला.
ज्या डॉक्टरांना आज सन्मानित करण्यात आलं आहे ते डॉक्टर स्वतः हा एक संस्था म्हणून अनेक वर्षांपासून रुग्णांची सेवा करीत आहेत. त्यांनी या क्षेत्रामध्ये जी कामगिरी केली आहे ती खरंच उल्लेखनीय असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी बोलताना सांगितलंय.
कि आज जिन लोगों को हमने सम्मानित किया है उनमें से कई लोग ऐसे हैं कि जो केवल व्यक्ति नहीं है, अपने आप में वो भी एक संस्था है. वर्षों से, सालों से डॉक्टर आडवाणी जी का उल्लेख हुआ, कई ऐसे उल्लेख मैं कर सकता हूं कि जिन्होंने चिकित्सा के क्षेत्र में इतने इतने सालों तक तपस्या की, लाखों लोगों को उत्तम आरोग्य मिला, उनकी आयु बढ़ी, अलग अलग प्रकार के रोगों से उनको मुक्ति मिली. और सरकार, हमारे डॉक्टर्स और हमारे प्राइवेट सेक्टर में जो हेल्थ केयर फैसिलिटीज तैयार हुई है, इनकी सबकी एक पार्टनरशिप तैयार करके आम आदमी को हम निश्चित रूप से अच्छी सेवा और चिकित्सा देंगे, यही विश्वास मैं व्यक्त करता हूं. फिर एक बार नवभारत को बहुत बहुत बधाई देता हूं, आप सभी को बहुत बहुत बधाई देता हूं.
News reporter Sushil Thorat, S N media, Ahmednagar.